पाथर्डी गावात एका युवकाला 4 ते 5 जणांच्या टोळक्याने धारदार शस्त्राने वार करून ठार मारण्याची घटना घडली. नंदेश विजय साळवे, वय 20 वर्ष, राहणार विल्लोळी असे मृत्युमुखी पडलेल्या युवकाचे नाव आहे. इंदिरानगर पोलीस ठाणे हद्दीत पाथर्डी गावात रविवारी रात्री 11 वाजेच्या सुमारास नंदेश याच्यावर 4 ते 5 जणांनी हल्ला केला. जुन्या भांडणाची कुरापतीमधून हा हल्ला झाल्याचे पोलिसांनी सांगितले. घटनेची माहिती मिळताच इंदिरानगर पोलीस घटनास्थळी पोहोचले. जखमी नंदेश यास जिल्हा शासकीय रुग्णालयात हलवण्यात आले. वैद्यकीय अधिकारी यांनी तपासून मयत घोषित केले. रात्री उशिरापर्यंत इंदिरानगर पोलीस ठाण्यात अज्ञात हल्लेखोराविरोधात खुनाचा गुन्हा दाखल करण्याचे काम सुरू होते. पाथर्डी गाव येथे राजवाड्यात सराईत गुन्हेगार नंदेश साळवे याचा 5 जणांच्या टोळीने धारदार हत्याराने वार करत खून केल्याचा प्रकार रविवारी रात्री उघडकीस आला. या प्रकरणी गुन्हे शाखेच्या पथकाने एका संशयिताला ताब्यात घेतले असून रात्री उशिरापर्यंत हल्लेखोराचा शोध सुरू होता. या प्रकरणी पोलिसांनी दिलेली माहिती अशी की, विल्लोळीतील नंदेश साळवे हा रेकॉर्डवरील गुन्हेगार रात्री पाथर्डीतील राजवाडा येथे आला असता 5 जणांच्या टोळीने मागील भांडणाची कुरापत काढून हल्ला केला. जखमी अवस्थेत त्याला जिल्हा रुग्णालयात दाखल केले असता डॉक्टरांनी मृत घोषित केले. गुन्हे शाखा युनिट 1च्या पथकाने रात्री उशिरा एका संशयिताला ताब्यात घेतले. NCN न्यूजसाठी प्रतिनिधी रोहन दानी, नाशिक।